नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
विषय नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आले, काय सांगाल?
हे बघा, बाब अशी की जिल्हा नियोजन समितीच्या फिगरवर मी बोलणार नाही, परंतु पालघर जिल्ह्यातील जनता आदिवासी बहुल जास्त जनता आहे. पालघर जिल्ह्याचा उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग आहेत. दक्षिण पालघर जिल्हा महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, उत्तर जिल्हा हा ग्रामीण भाग आहे. माननीय जिल्हाधिकारी घोडके साहेबांना मी सांगितलेलं की आपल्याला वाड्या वस्त्यांपासून शिक्षणाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं बघायचं, म्हणजे के जी टू पी जी पर्यंत शिक्षण या जिल्ह्यातील जनतेला मिळावं त्याकरता टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी चालेल. त्याच्यानंतर आरोग्य केंद्र म्हणजे उपकेंद्र, आरोग्य केंद्र, तालुक्यातलं रुग्णालय, आता सिव्हिल हॉस्पिटल, आता या अनुषंगानं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही उपचाराशिवाय माणसाला कुठल्याही प्रकारचा मृत्यू आला तर तो सगळ्यांना कलंक असेल. प्रामुख्यानं वावर वांगणी नावाचं परिसर होता त्यावेळेला पूर्वी तिथे कुपोषण झालं होतं. मी प्रामुख्यानं त्या गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे की या डीपीडीसी मधला काही फंड एक जा-, जास्त कुपोषण निर्मूलन करण्याकरता वापरावा. दुर्दैवानं लोकांमध्ये अजून सुद्धा अज्ञान आहे आणि म्हणून मुलींची लग्न फार लहान वयामध्ये केली जातात आणि त्याच्यामुळं त्यांना होणारी मुलं सुद्धा ती दुर्बल शरीरानं आणि ती आई पण दुर्बलच होते आणि अशा प्रकारे आईचं जीवन सुखर राहत नाही आणि मुलाचं जीवन सुद्धा नीट राहत नाही आणि त्यांना मृत्यूला सामोरं जातं. आणि मग त्या बाबतीमध्ये आरोग्य विभागाने सुद्धा लक्ष घालावं अशा प्रकारच्या सूचना केल्या आणि यंत्रणा माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अशा ठिकाणच्या लोकांना शोधून काढा की ज्या ठिकाणी मुलींची लग्न फार लहान वयात, म्हणजे अवेअरनेस, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यांना पकडून त्यांना जेलमध्ये टाकणं हा त्याला उपाय नाही. सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून गावची जी पंचायत असेल किंवा जनपंचायत असेल या सर्वांचा सहभाग घेऊन त्यांना चांगल्या गोष्टी करण्याकरता प्रवृत्त करण्याची भूमिका घ्यायला सांगितली. जलजीवन मिशन म्हणजे प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची योजना राबवायला सांगितलेली.
क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा सर्व घटकांना जरी तो वाड्या वस्त्यामधला माणूस आहे, त्याला प्रावीण्य मिळण्याकरता प्रशिक्षण दिलं पाहिजे. आणि सुदैवानं सर्वच लोकप्रतिनिधी समजदार आहेत. तुम्ही जर तुम्ही बघितलं असाल की कुठल्याही लोकप्रतिनिधीमध्ये अहंकाराची भाषा नाही, उर्मटपणा नाहीये. आणि मी नेहमीच स्पष्ट म्हटलेलं आहे की माणसाने जीवन जगताना धर्म, जात, भाषा, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी जीवन जगलं पाहिजे आणि जीवन समजून जगलं पाहिजे. आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी सुद्धा अधिकारी वर्गाशी बोलताना अति सन्मानाच्या पद्धतीने बोललं. आणि ज्याच्या डोक्यात अहंकाराचा किडा असतो असा माणूस क्षणिक इम्प्रेशन मारण्याकरता किंवा लोकांना सांगण्याकरता अशी स्टाईल मारतो, मी युट्यूबमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये माझं नाव येईल, अशाने नाव होत नाही. नाव अतिशय सौजन्यपूर्ण भाषा वापरली, आपलं दुःख योग्य पद्धतीने मांडलं, त्याचा मार्ग सुकर केला तर त्याला आनंद असतो. आणि माझा विश्वास आहे पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, पालघर जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय अधिकारी हे आपल्या सर्व जबाबदाऱ्या समजून त्या ठिकाणी काम करतील. आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना सर्वसंपन्न भारत, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्र थांबणार नाही, गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान जे अभिप्रेत आहे ते पूर्ण करण्याकरता सगळी यंत्रणा लागेल असा माझा विश्वास आहे.
लोकप्रतिनिधींना आज आपण निधीचंही वाटप केलं आहे, तर काय?
नाही, नाही, निधीचं वाटप म्हणजे त्या ठिकाणी शेवटी पालकमंत्री काय देऊ शकतो, मी प्रेम तर देणारच आहे, तिथे तिथे कोण कुठल्याही माणसाला कमी होणार नाही. पण आता जिल्हा परिषदचे आमचे अध्यक्ष निकम ही साधारण सतरा तारखेला त्यांची मुदत संपते. मी त्यांना बोललोय की तुम्ही परत निवडून या आणि परत मोठ्या पदावर या असं मी शुभेच्छा दिलेल्या आहे. परंतु अशा या म्हणजे खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष यांना पाच पाच कोटी त्यांच्या मनामध्ये लोकांना सांगितलं, बाबा हे माझ्या त्या टेन्युअरमध्ये, त्या डीपीसी मध्ये मी इतके रुपयाचं पाच कोटीचं काम केलं, काय ते आठवण म्हणून तरी राहील माणसाला. ते काय मेहरबानी नाही केली, हे त्या, त्या, त्या त्यांचा सन्मान व्हावा, त्यांना आनंद वाटावा ह्याच भावनेतून बोललो. ओके.
जिल्हा सांख्यिकी कार्यालय पालघर यांच्या मार्फत दरवर्षी प्रकाशित केले जाणारे जिल्हा सामाजिक व आर्थिक समालोचन दोन हजार चोवीस या पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी संपन्न होईल. माननीय नामदार श्री गणेश नाईक साहेब यांच्या समवेत उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते.
अरे त्या विलास करायला मोठी पुस्तिका दे रे बाळा.
दरम्यान या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमार्फत पालघर जिल्ह्यातील विविध विभागांतर्गत असलेल्या वैयक्तिक लाभाच्या योजनांचं योजनांच्या पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
Everybody alert.
मी विनंती करते माननीय श्रीमती मोनिका रोकडे मॅम, जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांनी महोदय यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या पुस्तकाचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे.
Okay.
यानंतर यानंतर मी विनंती करते जिल्हा नियोजन अधिकारी माननीय श्री प्रशांतजी भामरे साहेब, आपण आभार
त्याला आम्ही कसं वाढ देऊ त्याच्यासाठी ऑगस्टमध्ये आम्ही एक बेसलाईन असेसमेंट केलं होतं आणि जानेवारीपर्यंत मिशन निपुण अंतर्गत, पंतप्रधान महोदयांचे मिशन निपुण अंतर्गत चाळीस टक्के एफ एल एनमध्ये वाढ झालेली आहे आणि क्लास वन टू फाईव्हचा हे उपक्रम मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे.
अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील जानेवारी पंचवीस अखेरचा मिडलाईन असेसमेंट रिपोर्ट या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते अनावरित होत आहे.